लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
उत्तम नगरच्या त्रिशरण बुद्ध विहारात बुद्ध जयंती साजरी. बौद्धाचार्य संपत शिंदे यांनी दिले वैशाख पौर्णिमेनिमित्त प्रवचन. बातमी येते सिडको येथून. बुद्ध पौर्णिमा किंवा वैशाख पौर्णिमा हा बौद्धांसाठी सर्वात महत्त्वाचा सण आहे. तथागत गौतम बुद्धांचा जन्म या दिवशी झाला होता. एवढेच नाही तर याच दिवशी त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि शेवटी त्यांना महापरिनिर्वाण प्राप्त झाले. अशा प्रकारे हा दिवस बुद्धांच्या जीवनातील तीन सर्वात महत्त्वाच्या टप्प्यांना समर्पित आहे. हा सण वैशाख महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने त्रिशरण यंग फ्रेंड कला, क्रीडा, शैक्षणिक, सामाजिक विकास संस्थेच्या वतीने सिडकोतील उत्तमनगर येथे असलेल्या त्रिशरण बुद्ध विहारात वैशाख पौर्णिमा अर्थात बुद्ध जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी बौद्धाचार्य व महिलांच्या हस्ते बुद्ध पौर्ण प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे नवीन nashik अध्यक्ष बौद्धाचार्य संपत शिंदे गुरुजी यांनी वैशाख पौर्णिमा याविषयी प्रवचन दिले. त्याचप्रमाणे माता रमाई मंडळाच्या अध्यक्षा कल्पना नेरकर, हिरामन साळवे, मिलिंद कळवणकर यांनी देखील पौर्णिमेचे महत्त्व यावर मनोगत व्यक्त केले. यावेळी सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कल्पना नेरकर, मंदा साळवे, मीनाक्षी कळवणकर, संगीता साळवे, रत्ना खरे, कविता सरोदे, प्रभा हजारे, पुष्पा कांबळे, सुनीता काळे, सिंधू सरदार, जयश्री पवार, आशा बेडीस, रंजनी पानपाटील, शकुंतला बेडीस, इंदुबाई ढाले, केसरबाई मुंडे, मधुरा अहिरे, छाया खोब्रागडे, संजीवनी निकम, वैशाली प्रधान, अलका जगताप, कांता थोरात, D Y Khare, Vamanrao Gangurde, S Y Khare, doctor Anil Athawale, संस्थेचे सचिव दीपक पवार, एम डी प्रताप, वामनराव गांगुर्डे, अनंत हजारे, वासुदेव रंगारी, संभाजी सावळे, राजेंद्र मोरे, हंसराज कांबळे आदीसह मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. यावेळी शेवटी उपस्थितांना खीरदान वाटप करण्यात आले.
आज आपण या त्रिशरण बुद्ध विहारामध्ये मोठ्या आनंदाने उत्सवाने हा वैशाख पौर्णिमेचा भगवान बुद्धांचा जयंती उत्सव आपण मोठ्या आनंदाने साजरा केलेला आहे. आणि खिरदान म्हणून आपण या पावसाअभावी आपला कार्यक्रम रद्द करून आपण खिरदान म्हणून इथं ठेवलेला आहे. त्या निमित्ताने आपला हा कार्यक्रम आपण मोठ्या उत्सवाने साजरा केलेला आहे. आजच्या पौर्णिमेचे महत्त्व महान आहे. भगवान बुद्धांचा जन्म बी ह्याच पौर्णिमेला झालेला आहे, ज्ञानप्राप्ती बी ह्याच पौर्णिमेला झालेली आहे आणि महापरिनिर्वाण सुद्धा ह्याच पौर्णिमेला झालेला आहे. म्हणून हा दिवस आपण मोठा सण म्हणून साजरा करतो आणि सर्व बौद्ध राष्ट्रामध्ये हा आनंदाने साजरा होतो. म्हणून या दिनानिमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो. इथं थांबतो. नमो बुद्धाय, jay bhim.
Jay jay Bhim. मी कल्पना नेरकर. आमच्या त्रिशरण बुद्ध विहारामध्ये बुद्ध जयंती अगदी उत्साहाने साजरी होते. वैशाख बुद्ध पौर्णिमा ही म्हणजे संपूर्ण जगामध्ये साजरी केली जाते. त्याचप्रमाणे आमच्या विहारामध्ये अगदी अतिशय उत्साहात साजरी झालेली आहे. तरी आमचे शिंदे गुरुजी यांनी त्याच्यावर प्रवचनसुद्धा दिले आणि सर्व म्हणजे आज पौर्णिमा म्हणजे काय, की आजच्या पौर्णिमेचं महत्त्व म्हणजे की भगवान बुद्धांचा जन्म लुंबिनी येथे शालवनामध्ये झाला. तसेच त्यांचे महापरिनिर्वाण सुद्धा आज बुद्ध पौर्णिमेला झालेले आहे. त्यांच्या पत्नी की यशोधरा यांचा सुद्धा जन्म आज बुद्ध पौर्णिमेच्या म्हणजे पौर्णिमेच्या दिवशीच झालेला आहे. त्यांचा पुत्र राहुल याचा सुद्धा जन्म पौर्णिमेलाच झालेला असल्यामुळे की असं की अशी जगामध्ये महान व्यक्ती की पौर्णिमेच्याच दिवशी जन्म, लग्न आणि त्यांचं महापरिनिर्वाण की झाले आहे. म्हणून अशा या महान नेता महान व्यक्तीची आपण जयंती साजरी करत असताना सर्वांना खूप आनंद होत असतो आणि सर्वांना आज बुद्ध जयंतीनिमित्त जगातल्या सर्व लोकांना सर्वांना सदिच्छा. जय भीम.
रिपब्लिकन वार्ता वृत्तसंकलन विभाग, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.